आज जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या संदर्भात राज्याचे नेते माजी महसूल मंत्री आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या पुढाकारानं त्यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक पार पडली या बैठकीमध्ये सर्व तालुका अध्यक्ष सर्व शहराध्यक्ष यांनी नजीकच्या काळात होणाऱ्या नगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीकरता काँग्रेस पक्षानं काय भूमिका घ्यावी या संदर्भामध्ये सर्व तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्षांचं मत आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी ऐकून घेतलं बहुतांशी अध्यक्षांची अपेक्षा अशी आहे साहेबांकडे आग्रह आहे की काँग्रेसनं नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावरती लढवाव्यात असा आग्रह धरलेला आहे परंतु साहेब या संदर्भामध्ये राज्यामध्ये जो काही निर्णय होईल तो निर्णय आपले सर्व तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष यांनी मान्य करण्याचा निर्णय केलेला आहे सर्व अध्यक्षांचा आग्रह जरूर आहे परंतु जो काही निर्णय साहेब या संदर्भामध्ये नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या संदर्भात घेतील तो आजच्या या बैठकीमध्ये सर्वांनी मान्य करण्याचा केलेला आहे परंतु आग्रह मात्र स्वबळावरती लढवण्याचा सर्वांचा आहे आणि सर्व ताकदीनिशी नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढवण्याचा निर्धार काँग्रेस पक्षाच्या सर्व अध्यक्षांनी या ठिकाणी केलेला आहे आणि चांगला प्रतिसाद आणि सर्वांचा उत्साह या बैठकीमध्ये अतिशय चांगला होता यावरून चांगल्या प्रकारचा निकाल या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला पाहायला मिळेल अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे आज संगमनेर येथे आमचे नेते काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय ने बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या सर्व तालुक्यांची बैठक या ठिकाणी साहेबांनी घेतली सर्वच तालुका अध्यक्ष पूर्ण जिल्हा काँग्रेस कमिटी या ठिकाणी उपस्थित होती आणि सगळ्यांचा एक आग्रही भूमिका आहे की आपण आता स्वबळावरती लढलं पाहिजे असं साहेबांकडे सगळ्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि साहेबांनी त्याच्यावरती आता काही प्रतिक्रिया दिली नाही परंतु आमची अशी विनंती साहेबांना की साहेब जर सगळ्याच तालुका अध्यक्षांचं म्हणणं आहे तर आपण स्वबळावरती आपण तयारी करून घेऊन त्यानंतर आपण जो आदेश द्याल तो आम्हाला अंतिम असेल परंतु आज कार्यकर्त्यांची निवडणूक आहे सगळ्यांना संधी मिळावी अशी सगळ्यांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे आणि त्या भूमिकेबरोबर आम्ही सर्वजण सहमत आहोत